रंगीबेरंगी राख्यांनी बाजारपेठ सजली असून राखी विक्री स्टॉलवर ग्राहकांची गर्दी होऊ लागली. जुन्नर शहरात अनेक राखी विक्रीचे स्टॉल लागले असून राख्यांचे बरेचसे प्रकार उपलब्ध आहेत. त्यात प्रामुख्याने स्टोन, मोती, डायमंड तसेच संगीत ऐकू येणाऱ्या राख्या उपलब्ध आहेत. बाहुबली, छोटा भीम, डोरेमॉन, बेन 10 या पात्रांची चित्रे असलेल्या राख्या उपलब्ध आहेत. याच बातमीचा आढावा घेतला आहे I one न्यूजचे प्रतिनिधी अमोल गायकवाड यांनी.
श्रावण महिन्याला सणांचा महिना असं संबोधलं जातं. आता लवकरच रक्षाबंधनचा सण येतोय. या रक्षाबंधनच्या सणासाठी ही जुन्नरची बाजारपेठ राख्यांनी या ठिकाणी गजबजलेली आहे. अशाच या आपण ठिकाणी इंदिरा गांधी व्यापारी संकुलमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी राख्यांची दुकानं आपण पाहू शकतो. या दुकानाचे मालक पुष्कर जंगम हे माझ्या समवेत आहेत. जाणून घेऊ राख्यांच्या विक्रीबाबत. रक्षाबंधनाचा सण लवकरच येतोय, राख्यांची दुकानं लागलेली आहेत. कशा प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी लोकांकडून मिळतोय?
फार छान प्रतिसाद मिळत आहे <clears throat> आणि भरपूर कस्टमर आहेत. वेगवेगळ्या व्हरायटीच्या राख्या, जितक्या सुंदर राख्या आणल्यात त्याच प्रकारे राख्या पण जातात. प्रत्येक कस्टमर येतं, व्यवस्थित राख्या घेतात आणि जातात. परत डबल डबल येतात आणि पारंपरिक सण आपले हे जास्त उत्स्फूर्तपणे साजरे होतात.
मागच्या वर्षी आपण पाहिलं की बाहुबली पॅटर्नच्या राख्या जास्त चालल्या होत्या. नवीन पिक्चर येतो, त्याच पिक्चरच्या धर्तीवर राख्या येतात, त्या जास्त चालतात. आता कुठला असा पॅटर्न आहे का?
आत्ता बाहुबली 2 आलेलं आहे. बाहुबली म्हणजे पहिले बाहुबली एक होती, ती सिंगल होती, आता बाहुबली 2 आलेली आहे. ती पण एक राखी आली आता नवीन, तिला बी चांगला क्रेज आहे.
आणि लहान मुलांच्या बाबतीत त्यांची कुठल्या राखीला जास्त मागणी आहे?
डोरेमॉन, मिकी माऊस, कार्टूनच्या टोटल म्हणजे जय भीम, छोटा भीम असे भरपूर व्हरायटी आहेत, तर सर्व चालतात.
आपण पाहिलं की शेतकरी संपाचा फटका बऱ्याचशा व्यावसायिकांना बसलेला आहे. तुमच्या धंद्याबाबत तुम्हाला काय वाटतं?
फटका असा फारसा नाही बोलताय, थोडाफार बसला, पण पारंपरिक सण हा तर शेवटी साजरा करायच लागतो. त्यानिमित्ताने लोक साजरा करतातच. शेवटी सण तर साजरा करणं आहेच ना.
एकूण किती उलाढाल तुम्हाला अपेक्षित असते या रक्षाबंधनाच्या याच्यातून? एकंदर आपण पाहिलं तर महागाईचा परिणाम राखी विक्रीवर काही झालेला आहे का?
नाही, महागाईचा परिणाम तसा काय फारसा नाही झालेला, पण कस्टमरला ज्या हिशोबाने ज्यांना पाहिजे, बाबा जे पूर्वी राखी 20 रुपयाची घ्यायचे ते 15चे घेतात किंवा 15वाले 10चे घेतात, फारसा फरक नाही.
राख्यांच्या किमतीत काय फरक झालेला आहे का?
हो, किमतीमध्ये फारसा फरक झालेला आहे, कारण GST याच्या त्यामुळं प्रत्येक याच्यावर रेट वाढलेले आहेत. डायमंडवर GST बसवलेलं आहे, त्यामुळं कसं, आणि राख्या बहुतेक डायमंडच्या असतात, त्याच्यामुळे थोडेसे रेट वाढलेले आहेत.
पूर्वी गोंडा प्रकारची राखी जास्त चालायची, जास्तीत जास्त मागणी त्या राखीला असायची. आता नेमका कुठल्या राखीचा ट्रेंड चालू आहे?
आता गोंडा ह्या राख्या तर पूर्णपणे बंदच झाल्यात. आता नवीन अशा याच्या आपल्या ज्या आल्या डायमंडच्या, त्याच्यामध्ये बाहुबली पाहिलं किंवा मण्यांच्या पाहिल्या डिझाईन, वेगवेगळ्या मणी आहेत, स्प्रिंगच्या राख्या आहेत, ह्या राख्या जास्त चालतात आता.
एकंदर आपण पाहिलं नवीन नवीन पिक्चरप्रमाणे राख्यांचा ट्रेंड बदलत जातोय, परंतु अजूनही काही पारंपरिक प्रकारतल्या राख्या ज्याला गोंडा राखी म्हटलं जातं त्या राखीला सुद्धा त्याच प्रकारची मागणी दरवर्षीप्रमाणे आहे. अजूनही काही व्यावसायिकांनी या ठिकाणी राख्यांची दुकानं लावलेली आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊयात. रक्षाबंधन तर जवळच येत आहे, कशा प्रकारचा प्रतिसाद लोकांचा तुम्हाला जाणवतोय?
हो. यावर्षी अतिशय छान प्रकारे रक्षाबंधनचा सण साजरा होत आहे. काय त्यासाठी अजून म्हणजे बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे. आपण सध्या कसं पहिल्यासारखे जे 8-10 दिवस सण चालायचे ते आता लोक ऐन टायमाला म्हणजे 2-3 दिवसात ते घेण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं पहिले 8-8 दिवस जे गिऱ्हाईक चालायचं ते आता 2 दिवसावर 3 दिवसावर आलेले. पण त्या मानाने आता थोडंसं चालू झालं आहे गिऱ्हाईक असं.
परंतु सोमवारी रक्षाबंधन आहे, आज शुक्रवार आहे, तितकीशी गर्दी आज दिसत नाही, याचं काय कारण आहे?
कारण म्हणजे सर्व सण आहे ना एकदम टायमावर झालेले, म्हणजे एकदम टाईमशीर सर्व वस्तू घ्यायच्या आणि तो सण साजरी करायचा, असं लोकांची आता रीत झालेली. कुठलाही सण असो, दिवाळी असो, रक्षाबंधन असो किंवा लग्नसराई असो, सर्व वस्तू टायमावर घेणे, टायमावर त्याचं हे
महागाईचा काय परिणाम व्यवसायावर जाणवतोय?
फार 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 पहिल्यातून आत्ता फार फरक आहे. पहिले जे 10,000 रुपयात जे 10,000 रुपये भांडवल लागायचे, आता ते लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये, जेवढं आणेल तेवढं कमी आहे असं. आणि तेवढे मुद्दल होईल का नाही त्याची पण डाऊट आहे. <laughs>
रक्षाबंधनाची खरेदी आज दुकानाला लागलेली आहेत, नेमकं रक्षाबंधनाचं महत्त्व आपण काय सांगाल?
रक्षाबंधन हा सण बहीण भावासाठी खूपच खूप म्हणजे खूपच इम्पॉर्टंट असतो. म्हणजे ह्या दिवशी नाही का बहीण भावाला राखी बांधतात आणि दूर असलेले भाऊ बहीण एकमेकांना या निमित्ताने तरी भेटायला येतात आणि किंवा काही भांडणं वगैरे असेल तीसुद्धा क्लिअर केली जातात. म्हणजे एक घरातील एक आनंदाचा क्षणच असतो हा. त्यानिमित्ताने खरेदी वगैरे केली जाते आणि भेटणंही होतं.
या रक्षाबंधनामुळं भावा बहिणींचा रुसवा सुद्धा दूर होतो आणि बहिणीला भावाकडून काही मागून पण घेता येतं.
तेही एक होतं, बहीण भावाकडे हक्काने काहीतरी मागून घेते, त्या भांडणं होऊन हक्कानं ती घेतेच, किती भाऊ म्हटला नाही तरी. आणि त्यातलं एक नातंही चांगलं निर्माण होतं एक बहीण भावाचं.
आपल्या समेत या राखी विक्री केंद्राचे मालक राजेंद्र करपे आहेत. जाणून घेऊया या व्यवसायाबाबत किंवा लोकांचे कसा त्या ठिकाणी मागणी आहे या व्यवसायाच्या बाबतीत ते त्यांच्याकडून जाणून घेऊया.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राख्याच्या धंद्यामध्ये दरवेळेला सोयाबीन चालायचं, ह्या वर्षी डायमंडचा माल चालतो आहे. कारण 2 रुपयापासून 100-150 रुपयापर्यंत एक राखी ह्या भावाने गिऱ्हाईक घेत आहे. त्यामुळे यावर्षी लोकांना घेणाऱ्यांची लोकसंख्या वाढलेली आहे डायमंड मालाची.
राखीच्या किमती सुद्धा वाढलेल्या असतील. लोकांची नेमकी कोणत्या प्रकारच्या राखीला जास्त मागणी आहे?
लोकांची 10 रुपया 20 रुपये ह्या राख्या घ्यायला मागणी जास्त आहे.
असा कुठला ट्रेंड आहे का? मागच्या वर्षी बाहुबली नावाचा ट्रेंड होता, त्या प्रकारच्या राख्या जास्त विकल्या गेल्या होत्या. आत्ता कुठल्या राख्या आहेत का अशा?
आता हे बाहुबली आहे ते चालतात, त्याच प्रकारच्या राख्या लहान पोरांच्या चालतात, लहान मुलांच्या सगळ्या बाहुबली आहे त्या अनेक प्रकारच्या राख्या त्यात चालतात.
रक्षाबंधनाचा सण येतोय आणि जुन्नर शहरामध्ये राखी विक्रीची दुकानं संपूर्ण ठिकाणी लागलेली आहेत, तर कशा प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी तुम्हाला मिळतोय?
नाही, आम्हाला म्हणजे कसं आमचं जवळजवळ 40 वर्षापासून राखीचा स्टॉल असतो. व्यवस्थिशीर जुने गिऱ्हाईक आमच्याकडे येतात घ्यायला आणि नवीन गिऱ्हाईकांची पण भर पडते त्याच्यात. म्हणून आम्ही वेगवेगळ्या नमुन्याचे खड्यांच्या वगैरे वगैरे भरपूर क्वालिटी आणून ठेवतो. बहुतेक करून गिऱ्हाईक आमच्याकडून परत जात नाही.
सध्या तरी आपण एवढंच म्हणू शकतो की जुन्नरची बाजारपेठ ही राख्यांनी गजबजलेली दिसून येत आहे. कॅमेरामन धनश्री कडाळेसह अमोल गायकवाड, I one news, Junnar.